चंदगड तालुक्यामध्ये हत्तींनी अक्षरशः धुमाकूळ घातला. इथे 4 हत्तींचा कळप जंगलातून आला आहे आणि ऊसाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे हत्ती करतात. या भागात हत्तींची मोठी दहशत निर्माण झाली. या हत्तींनी शेकडो एकरावरच्या ऊसाचे मळे जमीनदोस्त केलेत. इथे ऊसाच्या शेतामध्ये तोडणी करणाऱ्या कामगारांमध्ये यामुळे भीतीचं वातावरण आहे.
राज्यात सध्या ऊसाचा गाळप हंगाम सुरू झालेला आहे आणि मी ज्या ऊसाच्या मळ्यामध्ये आहे ते पाहून तुम्हाला वाटेल मी एखाद्या गाळपाबाबतची किंवा ऊसासंदर्भातली बातमी सांगायला आलेलो आहे, मात्र तसं नाही आहे. मी आलेलो आहे Kolhapur जिल्ह्यातल्या चंदगड तालुक्यातल्या kanoor गावच्या ऊसाच्या मळ्यामध्ये. kanoor गावाजवळ जे ऊसाचे मळे आहेत त्या ऊसाच्या मळ्यात एका आलेलो आहे आणि मी पहिल्यांदा चित्र खरं तर दाखवतो. हा जो ऊस जो भुईसपाट अक्षरशः झालेला आहे, हा कुठल्या वादळामुळं झालेला नाही, कुठल्या नैसर्गिक संकटामुळं झालेला नाही, तर हा भुईसपाट होण्याचं कारण आहे ते म्हणजे हत्ती. हत्तींची दहशत प्रचंड या सगळ्या भागामध्ये पाहायला मिळते. आत्ताही आपण खाली पाहतो ही हत्तींची विष्ठा आहे. या ठिकाणी 48 तासांपूर्वी याच भागात हत्ती येऊन गेलेले आहेत. अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे हत्तींनी, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तर प्रचंड अशी दहशत आहेच. पण आत्ताही आपण बघतोय की मोठमोठे जे ऊसाची जे सगळे ऊसाची जी मुळं आहेत ती मुळासकट खरं तर सगळे ते हत्तींनी उसपून टाकलेले आहेत. जमीनदोस्त अक्षरशः सगळे ऊस केले आहेत आणि त्याचं कारण म्हणजे नैसर्गिक इथलं वातावरण म्हणता येईल. आपण जर पलीकडं पाहिलं तर या झाडीच्या पलीकडं घटप्रभा नदी आहे आणि त्याच्या पलीकडे देखील आपल्याला ऊसाची शेती दिसते. पिळणी नावाचं गाव या भागामध्ये पलीकडच्या भागामध्ये आहे आणि मी सध्या kanoor गावच्या हद्दीत आहे खरं तर. आणि हत्तींची वाट मी तुम्हाला दाखवतो, त्यावरून आपण फक्त विचार करू शकतो. समोर आपण जर पाहिलं नदीपात्राला लागून असलेला हा भाग आहे, दलदलीचा भाग आहे आणि त्या ठिकाणी जवळपास 2 फुटाचा खड्डा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे हत्तीचा पाय गेल्यामुळं 2 ते 3 फुटाचा खड्डा त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि आपण ही समोर बघतोय अगदी JCB लावून जसं एखादा रस्ता केला जातो तसा रस्ता आपोआप या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि हे सगळे शेतकरी आहेत या kanoor भागातले ऊस उत्पादक शेतकरी, त्यांच्यात प्रचंड दहशत तर आहे. मी त्यांच्यासोबत खरं तर बोलणार आहे. किती हत्ती आहेत आणि ती किती वाजता येतात?
जवळजवळ 4 हत्ती आहेत, 2, एक नर एक मादी आणि 2 पिल्लं आहेत.
बर,
आणि त्याच्यामधून जवळजवळ 6:30-7ला ते आमच्या ऊसामध्ये प्रवेश करतात ते संध्याकाळी.
संध्याकाळचं. बर,
आल्यानंतर त्यांनी अक्षरशः ऊसाचा चाळण करून टाकतात, पोपळून टाकतात ते.
हां,
प्रशासनानं ते वन विभागचे लोक येतात, बघतात, त्याच्यावर काही कारवाई करत नाहीत.
बर.
का त्यांचं आपलं आहे दररोजचं येऊन जाऊन बघायचं असं चाललं आहे त्यांचं. ह्या प्रशासनानं वन विभागानं हे आमच्या जमिनी ताब्यात घेऊन आमची वर्षाला जी काय नुकसान भरपाई 1, 2, 4 लाखाची ती आम्हाला द्यावी आणि आमच्या घराची काही जी जबाबदारी आहे पालन पोषणाची त्यांनी करावी.
आता ऊसाचा गाळप हंगाम सुरू आहे, ऊस तोडणी बऱ्याच भागामध्ये सुरू आहे. ऊस तोडताना भीती आहे मनामध्ये?
भीती आहे म्हणजे परवा दिवशी रात्री आम्ही 4 लोक इथं राखणीला आलो होतो. त्यावेळी हत्ती आमच्या मागं लागून 1 किलोमीटर मागं लागून गेले आमच्या.
बर, किती होते?
नशिबानं आम्ही वाचवलो. 4 हत्ती होते, 2 पिल्लांनी 2 मोठे नर होते, एक नर एक मादी होती.
हां, टस्कर.
तर टस्कर बरोबर 1 किलोमीटर आमच्या पाठी लागून गेले, मागा लागून गेले ते.
पिल्लं किती वयाचे असतील ती म्हणजे?
पिल्लं तरी 6 महिन्याची पिल्लं असणार बघा कटाकटी. 6 महिन्याचे कुटुंबच आहे उद्ध्वस्त, त्यामुळे आमचं कुटुंब उद्ध्वस्त व्हायला आलं आहे.
बर, तर 4 जणांचं ते कुटुंबच आहे, पण तुमचं कुटुंब उद्ध्वस्त व्हायला त्याच्यामुळं.
सरकारनं याच्याकडे जाणीवमध्ये.
हां, किती वर्षांपासून हा हत्तींचा त्रास आहे तुम्हाला?
आता जवळजवळ आमच्याकडे आज 4-5 वर्ष झाले हा त्रास सतत चालू आहे.
बर
आणि त्याच्याबरोबर आता ह्याच्यानंतर हे आता पीक गेल्यानंतर परत आणि गव्यांचा आम्हाला त्रास चालू होणार आहे.
बर,
म्हणजे सगळं आम्हाला दोन्हीकडून आम्हाला हे शेतीचं पूर्ण नुकसानच आहे.
रुपये 8 दिवस झाले. ऊसांचे नुकसान म्हणजे काय, ऊस मोडला हे महत्वाचं नाही. 4 वर्षाचं आमचं पीक आहे, 4 वर्षाचं पीक बुडक्यासकट उसपून टाकतोय हे महत्वाचं आहे. अधिक आम्हाला नुकसान भरपाई मिळते किती गुंठ्याला? गुंठ्याला आम्हाला 1 टन ऊस येतोय, 3000 रुपये आमचं उत्पन्न होतंय. शासनाकडनं आम्हाला मिळतात किती? 666 रुपये मिळतात.
3000 रुपये उत्पन्न आणि 666 फक्त नुकसान भरपाई. ह्याच्यावरूनच फक्त आपण विचार करू शकतो किती दहशत आहे, किती आर्थिक फटका या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. हे देखील चित्र मी पुन्हा एकदा दाखवतो कॅमेराच्या माध्यमातून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे पुण्यातल्या गव्याला पुन्हा परतवण्यात आलं तसं या हत्तींना जंगल क्षेत्रामध्ये परतवणं ही खरं तर वन विभागाची जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पाडली पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह मी संदीप राजगोळकर, News18 Lokmat, चंदगड, Kolhapur.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर एक खास बातमी. पाहत रहा News18 Lokmat.